सध्या आंब्याचं सीझन चालू आहे. मार्केटमध्ये जिथे जिथे जावं तिथे तिथे आंबेच दिसतात आणि या सीझनला आहे ना aamras नाही बनवला असं होऊ शकत नाही. त्यामुळे मी इथे aamras मिनी थाळी बनवते आहे. झटपट बनवून तयार होणारी आहे. आता अक्षय तृतीयासुद्धा जवळ येत आहे, तर गोडाधोडाचं जेवण असतंच, तर aamras Puri हा बेत नक्की करू शकता. आणि ही थाळी आहे ना मिनी थाळी, झटपट बनवून तयार होणारी आहे. अगदी अर्ध्या तासात बनवून तयार होते. तर चला पटकन आपण आहे ना ही रेसिपी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रणिता, प्रणिताज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी तर मी इथे aamras बनवणार आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. गरम थंड असं दूध घेतलेलं आहे, म्हणजेच गरम करून थंड केलेलं कोमट असं दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये दहा बारा केशरच्या काड्या घातलेल्या आहेत आणि या केशरच्या काड्या घालून ना दूध छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच ते दहा मिनिटासाठी याला ना आपण साईडला ठेवून देऊयात, म्हणजे केशरचा रंग दुधामध्ये छान असा येईल आपल्या. तोपर्यंत काय करायचं आहे, मी इथे दोन आंबे घेतलेले आहेत, हापूसचे आंबे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे आंबे आहेत ना हळूहळू असे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे त्याची साल आपल्याला इझिली निघेल आणि आतला पल्प आहे ना पटकन आपण इझिली काढू शकतो. आता मी आंबा इथे प्रेस करून घेतल्यानंतर इथे कट करून घेते आहे चाकूने. मी इथे aamras बनवण्यासाठी आहे ना प्युअर असे हापूसचे आंबे घेतलेले आहेत. जर हापूसचे आंबे तुमच्याजवळ अवेलेबल नसतील तर दुसरे कोणतेही घेतलात, जे अवेलेबल आहेत ते घेतलात तरी काहीच हरकत नाही आहे. पण शक्यतो हापूसचा आंबा घ्यायचा aamras बनवण्यासाठी. हापूसच्या आंब्याचा aamras आहे ना खूप छान लागतो टेस्टला, एकदम अप्रतिम लागतो. इथे आंबा कट करून आंब्याचा जो गर आहे तो इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे, तुम्ही बघू शकता. आता मी सर्व गर इथे आंब्याचा काढून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात चार चमचे साखर आणि अर्धा चमचा वेलची पावडर घालायची आहे. अगदी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, पण शक्यतो घातलं तर खूप छान टेस्ट येते. आणि इथे केशरचं दूध आपलं बनून तयार झालेलं आहे. दुधाचा रंग बघू शकता छान आलेला आहे. हे सुद्धा मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता इथे मी मिक्सरसुद्धा लावून घेतलेला आहे. आहा, झटपट असा आपला हा aamras बनून तयार झालेला आहे. किती छान रंग आलेला आहे बघू शकता. अप्रतिम असा हा झटपट aamras आपला बनून तयार झालेला आहे. आहा, क्या बात आहे. आता मी एका बाउलमध्ये हा aamras काढून घेतलेला आहे. आता असंच मी फ्रीजमध्ये अर्ध्या तासासाठी ठेवून देते, म्हणजे थंडगार छान असा खायला टेस्टी लागतो aamras. आणि आता तोपर्यंत काय करूयात, आपण पुऱ्या बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ दोन कप घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. मीठ संपूर्ण पिठाला लागेल जेणेकरून. आणि आता यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालताना थोडं थोडं करून घालायचं आहे. पीठ अजिबात आपल्याला पातळ करायचं नाही आहे, अगदी घट्टसर मळून घ्यायचं आहे. चपातीचं पीठ मळतो ना त्यापेक्षाही घट्टसर असा हा पिठाचा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता पीठ मळून घेतलेलं आहे आणि छान घट्टसर असा मळून घेतलेला आहे. ही कणिक भिजवताना जेवढी घट्ट भिजवाल ना तेवढ्या कमी तेलकट अशा पुऱ्या बनवून तयार होतात. आता यावर झाकण ठेवून देऊयात आणि पंधरा ते वीस मिनिटांसाठी याला साईडला रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण बटाट्याच्या काचऱ्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे चार बटाटे घेतलेल्या आहेत आणि त्याची सालं काढून घेते आहे. बटाट्याच्या काचऱ्या बनवण्यासाठी ना सालं शक्यतो काढून घ्यायची. ह्या बटाट्याच्या काचऱ्या ना अप्रतिम लागतात पुऱ्यांसोबत, तर आहा क्या बात आहे. तर इथे मी चारही बटाट्याची साल काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता कट करून घ्यायची आहे. कट करताना ना एकदम पातळ पातळ स्लाइस करायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी ते कशा पद्धतीने कट करून घेते आहे. मी तुम्हाला दाखवते सुद्धा किती पातळ कट केलेले आहेत ते, तुम्ही बघू शकता. मस्त असे हे पातळ काप अशी मी करून घेतलेली आहेत आणि याच पद्धतीने ना सर्व बटाटे मी कट करून घेणार आहे. इथे मी सर्व बटाटे कट करून स्वच्छ धुवून घेऊन पाण्यामध्येच ठेवलेली आहे, जेणेकरून ती काळी पडणार नाहीत. आता आपण फोडणी देऊया त्याला. तर फोडणीसाठी मी इथे कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की बारीक चिरलेली मिरची आणि आलं घातलेलं आहे. मी इथे अगदी थोडंसं घातलेलं आहे, जास्त घातलेलं नाही आहे. तर थोडंसं हिंग घालायचं आहे आणि हिंग थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता घालूयात मसाले. पाव चमचा हळद, अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हे मसाले करपू न देता फटाफट आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. हे सुके मसाले काही सेकंद फक्त तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण ज्या बटाटी कट केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. बटाट्याच्या या काचऱ्या आहेत त्या फटाफट या मसाल्यांमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि पटकन असं परतून घ्यायचं आहे चमच्याने. अजिबात मसाला करपू न देता हे काम करायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा ह्याला मिक्स करून घेऊयात आपण. आता इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे, पाणी वगैरे घालण्याची आवश्यकता नाही आहे. झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. इथे नऊ ते दहा मिनटं झालेली आहेत. बटाट्याच्या काचऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत शिजून मस्त अशा. मात्र झाकण ठेवल्यावर आहे ना एक एक मिनिटांनी किंवा दोन दोन मिनिटांनी झाकण काढून बटाट्याच्या काचऱ्या या परतत राहायच्या आहेत, नाहीतर या बटाट्याच्या काचऱ्या एका बाजूने करपू शकतात. तर इथे सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे भरपूर सारी आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅस मी बंद केलेला आहे.
तुम्ही बघू शकता इथे झटपट अशा या बटाट्याच्या काचऱ्या आपल्या बनवून तयार झालेल्या अवघ्या दहा मिनिटात. आहा, क्या बात है. आता आपण सर्वात शेवटी पुऱ्या बनवून घेऊयात. पुऱ्या बनवण्यासाठी आपण मगाशी कणिक भिजवून घेतलेलीच आहे. पंधरा ते वीस मिनिटं इथे मी छान रेस्ट करून घेतलेलं आहे कणिक भिजवल्यानंतर. आणि आता पुन्हा एकदा मळून घ्यायची आहे. मळून घ्यायची आहे छान अशी आणि घट्टसरच आहे, तुम्ही बघू शकता अजिबात पातळ नाही आहे. तर मी इथे ना आज छोटे छोटे गोळे करून एक एक अशा पुऱ्या लाटून घेणार आहे. प्रत्येक वेळी काय मी छो मोठे गोळे घेते आणि त्याची कट करून घेते वाटीने पुऱ्या अशा. तर यावेळी म्हटलं मी या पुऱ्या लाटून बनवते म्हणजे झपझप करता येतील आपल्याला. तर इथे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे मी तेल किंवा पीठ गव्हाचं अजिबात लावलेलं नाही आहे, तर सुकं असंच मी हे लाटून घेते आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पुरी लाटून झालेली आहे. सुकं पीठ लावलेलं नाही आहे किंवा तेलसुद्धा लावलेलं नाही आहे. तर छान अशी ही लाटली जाते, बघू शकता. आता आपण तळूनसुद्धा बघूया. तळण्यासाठी आहे ना तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला पुरी तेलामध्ये सोडायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त टम्म अशी ही पुरी फुगलेली आहे. आणि पुरी तळण्यासाठी आहे ना अगदी फार कमी वेळ लागतो. एक बाजू तळल्यानंतरच इथे मी पलटी मारून घेतली, म्हणजे पुरी अजिबात तेलकट होत नाही. सारखी जर तुम्ही पलटी करत राहिलात ना तर मात्र पुऱ्या तेलकट होतात. आता मी टिश्यू पेपरवरती इथे पुरी काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने बाकी सर्वसुद्धा पुऱ्या मी तळून घेणार आहे. तर मी सगळ्या पुऱ्या आहे ना लाटूनच घेते आहे, एक एक करून लाटून घेते आहे साईड बाय साईड आणि पुऱ्या तळून घेते आहे. पुऱ्या तळताना गॅस लो ठेवायचा नाही आहे, तर मीडियम ठेवायचा आहे. अगदी फास्टसुद्धा ठेवू नका, फास्ट ठेवलात तर फटाफट करपून जातील. तर मीडियम गॅसवरती आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मी सगळ्या पुऱ्या इथे तळून घेते आहे आणि आता प्लेटिंग करूयात. सर्वात आधी तर मी ते टम्म फुगलेल्या पुऱ्या घेतलेल्या आहेत आणि थंडगार मस्त असं झटपट बनवलेला aamras, आहा, आणि बटाट्याच्या काचऱ्या, झटपट अशी ही अक्षय तृतीया विशेष मिनी थाळी नक्की बनवू शकता. खूप अगदी कमी वेळात बनवून तयार होते, अर्धा ते एक तास लागतो ही थाळी बनवण्यासाठी आणि खूप टेस्टी अशी ही थाळी बनवून तयार झालेली आहे आपली. आहा, क्या बात है. अशी थाळी बघितली ना की लगेच तोंडाला पाणी सुटतं, त्यामुळे मी आवर्जून अशी ही थाळी एकदा तरी या सीझनला बनवतेच बनवते. तर अशी ही मिनी थाळी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. ही आजची जर रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.